कीर्ती बेफाम होती, महाराजांची कीर्ती बेफाम. बाल्या बाल्याना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आले आदिलशहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला आणि तो बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटलही बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. भेटल्या मारीत छेडीत खानाची सेना निघाली. देवळं लुटली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? चिंतेत बंद सरदार. जो तो हेच म्हणू लागला, शिवबाचं काय खरं नाही. मंत्रिमंडळाने सल्ला दिला की राजे, तुम्ही कुठल्या तरी अज्ञातस्थळी पळून जावं. परंतु आई जिजाऊ, आई जिजाऊ काय म्हणाल्या? शिवबा केवळ या मातेचा पुत्र नाही, तर अख्ख्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेनं आपला पुत्र गमावला तरी बेहतर, पण असं भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला आणि दिवस ठरला. आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या त्यास नाही जाणीव शक्तीची,
करामतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची.
करेल काय कल्पना युक्तीची, हजीर हाजीर, करेल काय कल्पना युक्तीची, हजीर हाजीर. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. आणि अशा या शामियान्यात खान ढोलत डुलत आला, खान ढोलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात नव, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जिरा जिरा जी.
जी जी जिरा जिरा जी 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 जी. पण माझा राजा, माझा राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी. जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानानं राजानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटेरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खाण्यावर पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोता बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप चाले गेले, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची होवा, मराठशाहीचा मांडला थाट जिराजी, मराठशाहीचा मांडला.